हा कापूस पहा, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामात अठरा तारखेला याची लागवड झाली आहे, जून महिन्याच्या अठरा तारखेला. यावर्षी मे महिन्यातच पाऊस सुरू झाला. या शेतात जे तुम्हाला हे लाईन दिसते आहे, ही ही म्हणजे इकडचा भाग, तर इथे आम्ही आठ एकवीस एकवीसचा प्रयोग केला होता. याला आम्ही बेसल डोस टाकला आहे, म्हणजे फाउंडेशन टाकलं आहे. आणि आता ही लाईन पहा, ह्या लाईनीच्या प्रयोगात आम्ही याला बेसल डोस दिला नाही. तर मग पहा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी बेसल डोस टाकला आहे त्या शेतकऱ्यांची कपाशी अशी राहील आणि ज्यांनी नाही टाकला, तिसऱ्या दिवशी टाकला त्यांची अशी राहील. तर आम्ही तुम्हाला नेहमी सांगतो की कपाशीची लागवड करताना लागवडीच्या अगोदरच बेसल डोस टाकून द्यावा. मशिनीच्या शा सहाय्याने किंवा डवऱ्याने तिस्याचा वापर करून किंवा ट्रॅक्टरने आपल्या शेतात पेरणीच्या आधी तुम्ही खत पेरून द्या. मग त्यात तुम्हाला जोही खत टाकायचा आहे, ज्यात युरियाचं प्रमाण कमी आहे ते टाकावं. आमचं रेकमेंडेशन असं आहे की आठ एकवीस एकवीस खत टाका किंवा नऊ चोवीस चोवीस. आठ एकवीस एकवीस आणि नऊ चोवीस चोवीसची खासियत अशी की त्यात एन पी के सोबतच इतर आवश्यक मायक्रोन्युट्रियंट्सही आहे, म्हणजे सल्फर आहे, झिंक आहे, पुन्हा मॅग्नेशियम आहे आणि इतरही त्यात आवश्यक असलेले सगळे मायक्रोन्युट्रियंट्स आपल्याला मिळतात. आणि युरियाचं प्रमाणही त्यात आवश्यक तेवढंच आहे. स्पेशली तो बनवला गेला आहे क्रॉपटेकच्याद्वारे कपाशीसाठी. त्याच्यामुळे तुम्ही डी ए पी वगैरे इतर खत वापरल्यापेक्षा आणि त्यात बाकी फॉस्फेट, पुन्हा कोणी युरिया मिक्स करतं आहे, कोणी त्यात पोटॅश मिक्स करतं आहे, तर येऊन जाऊन तेवढीच रक्कम म्हणजे तेवढाच खर्च आपल्याला येतो. कारण की हे एकरी दोन बॅग म्हणजे छत्तीसशे रुपये असा तुमचा खर्च येईल. तर हे पहा मित्रांनो. आणि घास म्हणजे गवतासाठी आम्ही इथे राऊंडअपचा वापर केला आहे आणि हे झाड मरत आहे पहा. आम्ही जवळपास तीस पस्तीस दिवसाचं हे झाड होऊ दिलं. म्हणजे पहा, गवताच्या जी उंची आहे चार ते पाच सेंटीमीटर किंवा दहा सेंटीमीटर आणि बाकीच्या वरच आहे जवळपास एक फूट. तर जवळपास हे झाड बारा इंचाचं एक फुटाचं झाल्यानंतरच आम्ही तणनाशकाचा वापर केला आहे. आणि यावर्षी पावसाने जवळपास दहा दिवसाची दडी दिली आहे, त्याच्यामुळे पाहिजे तशी वाढ आपल्याला झालेली दिसत नाही आहे. तरी त्या प्रमाणात म्हणजे आठ एकवीस एकवीस म्हणजे बेसल डोसच्या प्रमाणात इकडे पहा तुम्ही, आडवं जर पाहिलं तर असं कुठे तुम्हाला दिसतच नाही की कुठे पीक आपण लावलं आहे का, जिथपर्यंत आपण तासीमध्ये घुसत नाही. हे पहा, हे दाखवण्याचं तात्पर्य एवढंच की फक्त सांगितलेलं शेतकऱ्यांना समजत नाही आणि प्रत्यक्षात प्रयोगांती ज्या गोष्टी आपण केलेल्या आहे त्या शेतकऱ्यांना लगेच समजतात. कारण की दहा जण दहा प्रकारचे सल्ले देतात मित्रांनो. जो सल्ला प्रयोगांती आपण निश्चित करतो तोच सल्ला वापरा. तरी अशा पद्धतीची एक छोटीशी माहिती द्यायची होती. इथेच व्हिडिओ समाप्त करतो.